रामराम मंडळी, महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे अतोनात नुकसान झाले. त्यात विदर्भसुद्धा सुटला नाही. मोठ्या प्रमाणावर कपाशी पीक घेणारा विदर्भ प्रदेश असल्याने पांढरं सोनं पाण्यात बुडालं असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. विदर्भात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कपाशी पिके पाण्यात बुडाली आहेत. यामुळे अनेक शेतात पिके नष्ट झाल्याने शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट ओढवले आहे. या विदर्भातील शेतकऱ्यावर हे अतिवृष्टीचे संकट आल्याने शेतकरी खचला आहे. विदर्भ हा महाराष्ट्राच्या कृषी अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचा पट्टा आहे. येथे मोठ्या प्रमाणात कपाशी, सोयाबीन, तूर, ज्वारी आदी पिके घेतली जातात. परंतु यंदा मान्सूनमध्ये आलेल्या अतिवृष्टीने, ढगफुटी सदृश्य पावसामुळे या भागातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर हानी झाली. काही दिवसातच सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने नदी नाले ओसंडून वाहू लागले. शेतात उभे असलेले पीक उभे पूर्णपणे पाण्यात बुडाले. सलग 3-4 दिवस मुसळधार पाऊस मधून सतत पाऊस पडत राहिल्याने शेतातील पाणी आटलेच नाही. जमिनीवर पाणी साचून निचरा होण्यास वेळ मिळाला नाही आणि पाणी साचल्यामुळे झाडाची पाने गळून पडली. मुळांना ऑक्सिजन मिळेनासा झाला, त्यामुळे पिके वाळली. कित्येक शेतात पाने गळून पडली आहेत. काही शेतात फक्त काड्याच दिसत आहेत. कपाशीची हानी. विदर्भातील लाखो हेक्टर क्षेत्रावर कपाशी पाण्याखाली गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. कपाशीचे उत्पादन कमी होणार असे म्हणण्यापेक्षा कित्येक शेतकऱ्यांची कपाशी पीक तोट्यात जाईल. यामुळे त्यांचे यंदाचे आर्थिक नुकसान होत असल्यामुळे शेतकऱ्यांचा प्रमुख उत्पन्नाचा स्रोत धोक्यात आला आहे. आर्थिक संकट. कपाशी हे रोख पीक असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शेती केली होती, परंतु पिके वाचली नाहीत. त्यामुळे कर्जफेडीचा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. अन्नधान्य टंचाईची शक्यता. सोयाबीन, तूर सारखी पिकेसुद्धा पाण्याखाली गेल्याने भविष्यात अन्नधान्य व डाळीची टंचाई येण्याची शक्यता आहे. मानसिक ताण, पिकाचे नुकसान, कर्जाचा बोजा आणि भविष्यातील अनिश्चितता यामुळे तणाव वाढला आहे. विदर्भ हा आधीपासूनच शेतकरी आत्महत्यासाठी कुप्रसिद्ध प्रदेश असल्याने परिस्थिती गंभीर आहे. उत्पन्नात घट झाल्यामुळे कापूस उद्योग, सूतगिरण्या, बाजारपेठेवर परिणाम होईल. ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडण्याची भीती आहे. रोजगारावर सुद्धा संकट येण्याची शक्यता आहे.
पाऊस हे जीवन आहे, पण यंदा हाच पाऊस विदर्भातील शेतकऱ्यांसाठी विनाशक ठरला आहे. शेतात पाण्याचा निचरा होण्यासाठी नाले खोलीकरण, पाणी व्यवस्थापन योजना यावर सरकारने भर द्यावा, अशी शेतकरी बांधवांची मागणी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, पीक विमा द्यावे, जलद गतीने हे प्रश्न निकाली काढावे आणि कर्जमाफीसारखे ठोस निर्णय घ्यावे, अशी मागणी शेतकरी बांधव करीत आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान, जय किसान.